आपण पाहत आहात झुंजार SC 37 news Osmanabad. Zunzar SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे दिनांक 4 फेब्रुवारी 2026च्या धाराशिव, उस्मानाबाद व परिसरातील 10 ठळक घडामोडी. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणूक प्रचार अंतिम टप्प्यात, आरोप प्रत्यारोपाच्या एकमेकावर चिखलफेक, तर काही ठिकाणी बिनबोभाट प्रचार सुरू. तेर गटाच्या भाजपाच्या उमेदवार अर्चनाताई पाटील स्वतः घेत आहेत गटातील घरोघरी जाऊन वैयक्तिक गाठीभेटी. या ठिकाणी होत आहे तिरंगी लढत. या लढतीकडे आहे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष. रांजणी तालुका कळंब येथे घराचा कडीकोंडा काढून झाली चोरी. चोरी सुवर्णा गोरे यांच्या फिर्यादीवरून कळंब पोलिसांनी केला गुन्हा दाखल. सारोळा तालुका धाराशिव उस्मानाबाद येथे जबरी चोरी. श्वान पथकाला पाचारण करून ग्रामीण पोलिसांनी केला तपास सुरू. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या गटात व गणात संपूर्ण मतदारात आयात म्हणजेच गेटकेन सर्वच पक्षांनी दिलेल्या उमेदवाराची चर्चा आहे सुरू. बऱ्याच ठिकाणी एकास एक तर काही ठिकाणी आहे तिरंगी लढत, पण बाहेरच्या उमेदवारास मतदार दाखवणार बाहेरचा रस्ता. जिल्ह्यात जिप व पंचायत समिती प्रचार शिगेला पोहोचला असून माजी आरोग्यमंत्री तथा भूम परांडा वाशीचे आमदार तानाजी सावंत यांनी विरोधी पक्षाच्या उमेदवाराला भर सभेतच थांब तुला आता चौकशी लावतो म्हणून देत आहेत अनेक उमेदवारांना धमक्या. पाटील घराण्याच्या विरोधात विरोधकांनी व्हिडिओकॉन कंपनी शिंगोली येथील कारखाना, कौडगाव MIDC, Hatlai तलाव सुशोभीकरण, सांजा सारोळा मालरानावरील सुतमिल तसेच वडगाव MIDC इत्यादी झालेल्या फसव्या घोषणा झाल्या बाबतच्या व्हिडिओद्वारे जिप व पंचायत समिती निवडणुकीत झाल्या आठवणी ताज्या. सांजा रोड सबस्टेशन जवळ 6:30च्या सुमारास खड्ड्यामुळे वृद्ध इसमाचा स्कूटी चालकाचा अपघात होऊन गंभीर जखमी. यामध्ये स्कूटी खड्ड्यात पडल्याने व मागून येणाऱ्या डंपर चालकाच्या लक्षात न आल्याने डंपरच्या मागच्या चाकाखाली वृद्ध झाला गंभीर जखमी. उपचारास रुग्णवाहिकेतून हलवण्यात आले.
धाराशिव शहरात सकाळी 9:30 वाजता जमिनीतून झाला मोठा आवाज. परिसरातील जिल्हाभरात होत आहे असा आवाज. मोबाईल टावरच्या DSSF plate चोराच्या आवळल्या तामळवाडी पोलिसांनी मुसक्या, घेतले ताब्यात. प्राध्यापक रवींद्र गायकवाड व पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी माखणी गटामध्ये प्रचारसभा घेतली. यामध्ये भाजपा गद्दार असून त्याला धडा शिकवण्याचे केले रवींद्र गायकवाड सरांनी मतदारांना आव्हान.
माजी खासदार
ह्या होत्या धाराशिव व उस्मानाबाद परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.